छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
स्त्री अस्मितेचा, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, भारतीय जनता पार्टीचा.
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी केलेल्या गंभीर खुलासानंतरही एकनाथराव खडसे यांनी आपल्या जावयाचे समर्थन करत महिलांच्या अस्मितेचा अपमान केलाय. हे वर्तन निंदनीय, लज्जास्पद आणि काळीमा फासणारं आहे. तरी आपण एकमुखाने एकनाथ खडसे यांच्या भूमिकेचा महायुतीतर्फे त्यांच्या पुतळ्यांचे दहन केले, तसेच दारू पिणारा माणूस असे बेताल वक्तव्य करतो म्हणून त्यांच्या फोटोला दारू पाजून त्यांच्या फोटोवर कचरा फेकून त्यांना कचऱ्यासारख्या वाणीला तिलांजली देऊन त्यांच्या महायुतीच्या माध्यमातून जाहीर निषेध नोंदवण्यात आला. तर यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष अमोलभाऊ देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रभाकर भाऊ पाटील, जिल्हा दूध संचालक मधुकर राणे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा सरचिटणीस संजय भाऊ काकडे, तालुकाध्यक्ष निवृत्ती भाऊ ढोले, शिवसेना बोदवड तालुकाध्यक्ष प्रमोद धामोळे, शिवसेना मुक्ताईनगर तालुकाध्यक्ष नवनीत पाटील, सुभाष देवकर, राजेश नानवाणी, परमेश्वर टिकारे, राजेंद्र दापसे, संजय अग्रवाल, संतोष चौधरी, सुधीर पाटील, नरेश आहुजा, पवन जैन, धनराज सुतार, बापू राणा, अभिषेक झापक, उमेश पाटील, दीपक जवरे, सागर चव्हाण, राहुल माळी, राम आहुजा, नामदेव तुशीर, वैभव पाटील, शैलेश वराडे, शालिक पठाण घोडेगाव, विलास भवर, प्रशांत पाटील, महिला मोर्चाच्या ललिता चौधरी, मालती सुतार, ई महायुतीचे पदाधिकारी एवं कार्यकर्ते उपस्थित होते.
गणपत खडसे यांनी आमदारकी भोगली असं आम्ही म्हणू, कारण यांना आमदारकी मिळाली असं म्हणता येणार नाही. तर आमदारकी यांनी भोगली. पश्चात यांनी काय केलं, तर पश्चात यांनी फक्त एकच केलं आयुष्यभर त्या तीस वर्षामध्ये, की स्वतःचं ठेवलं झाकून आणि लोकांचं पाहिलं नेहमी वाकून वाकून. दिव्याखालचा अंधार आज उजेडात आलेला आहे. काय झालं नंतर सत्ता आली. सत्ता आल्यानंतर फक्त मला असं वाटतं काही जण जुने जाणते सांगतात आम्हाला, मधुभाऊ सारखे, प्रभाकर दादांसारखे, की या माणसाकडे पहिले फटफटी होती, नंतर काल परत त्याच्याकडे हेलिकॉप्टर आलं. पण म्हणतात ना, पापाचा गळा भरतो काका, पापाचा गळा भरला, हेलिकॉप्टर पंक्चर झाला, हेलिकॉप्टर बसला. पण याचा जर हे होती इच्छा, दृढ इच्छा राजकीय पुढे जाण्याची, ती काही बसली नाही. मग काय करायचं, मग फक्त गिरीश भाऊ चंदू भाऊ, गिरीश भाऊ चंदू भाऊ, इकडे आळवं तिकडे आळवं, इकडे आळवं तिकडे आळवं, पुरं आयुष्यात इच्छाच घालायचं समजलेलं आहे. पण विकास काय करू शकतो? कधी जामनेरला जाऊन पहा, शिवाजी महाराजांचा किती मोठा पुतळा उभा केलेला आहे जो स्वराज्याचं दर्शन देतो. मुक्ताईनगरला आज चंदू भाऊनी किती मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केलेला आहे. का केलेला आहे? की स्त्रियांची अस्मिता कशी राखावी हे आपल्या पिढीला कळावं म्हणून. तुम्ही काय केलं आजपर्यंत? फक्त राजकारण केलं.
दुसरं राजकारण काय केलं, माझ्याकडे सीडी आहे, त्या सीडीचा धाक दाखवू दाखवू हा सीडीचा आमिष दाखवू दाखवू त्या बिचारा म्हातारा माणसाला येडा केला आहे ना. कोणता म्हातारा माणूस? माझ्या आजोबाच्या वयाचे शरद पवार येडा करून टाकला. माझ्याकडे सीडी आहे, माझ्याकडे सीडी आहे. सीडीच्या बदल्यात काय केलं, आमदारकी मिळवली, पुऱ्या जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा ताबा मिळवला. बरं, राष्ट्रवादीचा ताबा मिळवला निवृत्ती हो तुमच्या, काय केलं, पुरा गँग करून टाकला राष्ट्रवादीचा. ते तर बरं झालं की फडणवीस साहेब आणि अजितदादा एकत्र आले, काहीशी राष्ट्रवादी वाचली, नाही तर पुरी राष्ट्रवादी जिल्ह्यामधली मायनस करून टाकली. पण सीडी तर काही लावू शकले नाही. पण काय बघा दुर्भाग्य म्हणा की काय म्हणा, त्याच्या जवाईची सीडी लागली आणि त्या सीडीमध्ये उघडकीस आलं की साला काय असतं हे चित्र. म्हणजे मला तर प्रश्न पडला आहे की आमच्या फडणवीस साहेबांसाठी, गिरीश भाऊंसाठी, त्यांच्या कन्या आहेत, त्यांनी मला असं वाटतं कुठला हार आणला होता, गाजराचा का? मग आता नवऱ्यासाठी दोळक्याचा आणतील की दुसरा कोणता हार आणतील का चपलाचा हार आणतील? कारण हे तर फार मोठा भीषण दुष्कृत्य केलाय. मला असं वाटतं काका बायको सगळं सहन करेल, असं नवरा सहन करीन का? अरे बिलकुल सहन करणार नाही. मला तर वाटतं आता बायको कोट घालीन ते नवऱ्याकडनं फारकती घेण्यासाठीच काढेल. पण मला एक समजत नाही की खडसे साहेबांचं काय होतं. रोहिणी आपल्या कोणत्या होत्या ताई होत्या त्या, रुपालीताई चाकणकर. रुपालीताई चाकणकरांनी प्रभाकर पाटलांनी सांगितल्याप्रमाणे सगळे पुरावे दिले, एव्हिडन्सेस दिले की इथे इथं आहेत, चौदाशे व्हिडिओ आहेत, अठराशे फोटो आहेत, स्त्रियांसोबत चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, स्त्रियांना शूटिंगमध्ये पिक्चरमध्ये घेण्याचं आमिष दाखवलेलं आहे, फोटोसहित पुरा काय म्हणते आपण पुरावे दिले. त्यावर खडसे साहेब काय म्हणता, सगली का म्हणता बाईला, काय म्हणता सगली का? म्हणजे झाल्यावर तुमच्या घरातली बाई बाई आहे आणि लोकांच्या घरची बाई काय आहे? मग हे म्हणजे हा संस्कार आहे का? ज्या ज्या स्त्रिया बिचारा आज फिरताय, मागच्या वेळेस काहीतरी आरोप केले होते, सरकारी अधिकारी स्त्रिया असतात त्यांचं आणि यांचं वाकडं आहे, राजकारणातल्या काही स्त्रिया आहेत त्यांचं आणि यांचं काही जुळलेलं आहे. हे मला असं वाटतंय खडसे साहेबांनी आता थांबवलं पाहिजे, प्रत्येक स्त्रीला सन्मान दिला पाहिजे. नाही तर आज आमच्यावर अशी वेळ आलेली आहे की आम्हाला ह्या माणसावर काही बोलावं असं वाटत नाही. परंतु काय धगधगता ज्वाला आहे, वाईट वाटतं या स्त्रियांच्या स्वाभिमानावर जेव्हा अस्मितेवर येतं ना तेव्हा वाईट वाटतं. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या माध्यमातून कुठे त्या कचऱ्याचा पेटारा, कुठे कचरा आणणं, जरा कचरा म्हणजे आम्ही ठरवलं शेण लावायचं, गू लावायचा की परत मूत्राभिषेक करायचा. पण नंतर मन म्हणालं की शेणानं आजार दूर होतो. मागं शेण लावून पाहिलं पण आजार काही दूर झाला नाही. एकदा गोमूत्र टाकून पाहिलं होतं, गोमित्रानं बी काही निर्जंतुक झालं नाही. मग आता सगळे राजूभाऊ वगैरे सगळे म्हणत महायुतीचे आमच्या शिवसेनेचे आलेले आहेत म्हणून पुढे मुक्ताईनगरवाले दादा आमचे ललित भाऊ ते म्हणे आता कचरा टाका म्हणे डायरेक्ट. तर आता दुसरं काही आपल्याला अपेक्षा या माणसाकडनं नाही आहे. तर आता आता आम्ही हा कचरा टाकतो आहे आणि भगवंताला प्रार्थना करतोय की या विनाशकाली विपरीत.
हे सर्व त्यांचं खोटं वक्तृत्व आज रोजी आपल्याला दिसून येत आहे. गेले त्यांनी बरेच पंधरा वर्ष आपल्या कोथरूड परिसरावर आमदारकी म्हणून राज्य केलेलं आहे. तरी काही बदल आपल्या कोथरूड मध्ये घडलेला नाहीच आहे.
बोदवड परिसरात पण नाही घडलेला. आज बोदवड तालुका पाण्यासाठी खूप तरसतोय आणि हे सर्व त्यांचेच कारनामे आहेत. तर त्यांचं जे मन आहे, आतापर्यंत त्यांचं जे स्वार्थी मन आहे, कारण काय होतंय की आपल्या पक्षामध्ये एवढे धडाडीचे आणि योग्य कार्यकर्ते असून सुद्धा त्यांनी कुठल्याही कार्यकर्त्यांना मोठं होऊ दिलेलं नाही आणि सर्व राजकीय पदे त्यांनी आपल्या घरातच घेतलेलं आहे. कारण या यांचा अपमान हा व्यक्ती वारंवार करत असतो. तसंच महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर रुपालीताई चाकणकर यांनी त्यांच्या जावयाबद्दल खुलासेवार खुलासेवार भाषण खुलासेवार भाषण म्हणजे खुलासा केल्यानंतर तरी खुलासा केल्यानंतरही त्यांनी गुन्हेगाराची बाजू घेत महिलांचा अपमान, महिलांच्या अस्मितेचा अपमान करत महिलांचा असे अतिशय निंदनीय, लज्जास्पद आणि महिला काळीमा फासणारे, माणुसकीला काळीमा फासणारे वर्तन त्यांनी केलेले आहे.
मला इथे फोटो मार.
तर या बाबतीत एकनाथ खडसे.
पुण्याला एकनाथराव खडसे यांचे जवाई प्रांजल खेवलकर यांनी ते काय रिव्ह्यू पार्टीमध्ये काही केली आणि त्या पार्टीमध्ये ते गुन्हेगार असताना सुद्धा नाथाभाऊ म्हणता माझा जवाई निर्दोष आहे, माझ्या जवाईवर एक खोटा आरोप होत आहे. आणि काल रुपाली चाकणकर यांनी लाईव्ह पुरावे दिले, त्यांच्या मोबाईलमध्ये पुरावे काढले, एक हजार सातशे एकोणऐंशी महिलांचे फोटो त्यांच्या मोबाईलमध्ये आहे. अजून त्या पुण्याच्या हॉटेलमध्ये अठ्ठावीस वेळा त्यांनी ते रूम बुक केलेली आहे. रूमचं सुद्धा रेकॉर्डिंग त्या ठिकाणी असताना सुद्धा नाथाभाऊ जवळला दोषी ठरवत नाही, जवाई निर्दोष आहे असं म्हणतात. त्याबद्दल हे असं एवढं असताना सुद्धा त्या महिलांचं अपमानित बोलणं किंवा अपमान करणं हे चुकीचं आहे. या वक्तव्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व घटक पक्षातील कार्यकर्ते आज या ठिकाणी नाथाभाऊ यांचा एक निषेध म्हणून आज हे आंदोलन करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.